लागलो मी. हां, आम्हाला नगरसेवक भाजपचा असावा.
परंतु निवडणूक 2025 एकंदरीत निवडणुकीचे सर्वच पक्षाकडून प्रचाराची रणधुमाळी या ठिकाणी सुरू झालेली आहे. परंतु सर्वसामान्य नागरिकाच्या मनातील नगरसेवक नगराध्यक्ष कसा असावा, एकंदरीत थोडक्यात आपण काही व्यापारी वर्ग या ठिकाणी आहेत, मावशी आपल्यासोबत आहेत. मावशींना नेमकं आपण विचारूयात की नगराध्यक्ष किंवा नगरसेवक कसा असावा मावशी?
सगळ्यांच्या समस्या ऐकून घेणारा पाहिजे, सगळ्यांचे काम करणारा पाहिजे.
आपला प्रभाग क्रमांक कोणता आहे?
7.
7. एकंदरीत त्या ठिकाणचा विकास कसा आहे आता सध्याचा विकास?
चांगला आहे.
चांगला आहे. कोण नगरसेवक आहेत?
गोपाळ धानोरे.
आहे
जी पहिलं होतं त्यालाच.
कोण?
कमळ.
कमळ कशामुळं, म्हणजे नेमकं कमळ कशामुळं?
कारण कामं चांगले होतेत ना, सगळं आपलं ऐकून घेतात, करतात, त्यामुळं.
त्यामुळे एकंदरीतच आपण ह्या ठिकाणी व्यापारी वर्गाचे सुद्धा म्हणणं ह्या ठिकाणी जाणून घेतलं आहे की विकासाला मत ह्या ठिकाणी दिल्याचं नागरिकातून सर्वसामान्य बोललं जात आहे.
तेच आम्हाला मान्य आहे. आणि भाजी मार्केट उठवून सारं हे करू आले त्यांनी. हां, भाजी मार्केट चांगलं बांधून द्यावं, त्याला ते काम करत्याल त्यांना आम्ही मतदान देऊ.
कोणाकोणा अपेक्षा आहे आपली?
आपल्याला अभिमन्यू पवार. अभिमन्यू पवार.
ते आपला भाजप मंडईचा प्रश्न मार्गी लावू शकतात.
हां, त्यांनी भाजी काय हेच मान्य द्यावं त्याने, आम्हाला व्यवस्था करून द्यावं.
काय सांगाल मग आपण? सर्वसामान्य नागरिकाच्या मनातील नगराध्यक्ष किंवा नगरसेवक कसा असावा या संदर्भात आपल्याकडे काही व्यापारी जोडलेले आहेत, आपण त्यांच्याकडून नेमकं औशाचा नगराध्यक्ष किंवा नगरसेवक कसा असावा हे आपण जाणून घेऊ. काय सांगाल, औशाचा नगराध्यक्ष कसा असावा?
चांगला असावा, भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष असावा. सध्या वर पण भारतीय जनता पार्टीचा आहे सगळं, वर दिल्ली, मुंबई आणि औसा सध्याचा आमच्या आम्ही प्रॉपर्टीतलं बोलावं लागलो मी. हां, आम्हाला नगरसेवक भाजपचा असावा.